नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळ्या चवीचा आणि वेगळ्या मसाल्यांबरोबर चटपटीत वडापाव. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा सर्वांनाच आवडेल, कारण यात जे मसाले टाकलेले आहेत ना ते नेहमीपेक्षा फार वेगळे आहे आणि खूप झटपट होतो आणि सगळे मसाले आपल्या घरात अवेलेबल आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता बघूया की हा वडापाव कसा बनतो ते. वडा बनवण्यासाठी मी 6 उकडलेले बटाटे घेतले आणि त्याची सालं काढून घेतली. आता यासाठी आपल्याला काही मसाले हवे आहे वडा बनवण्यासाठी, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 गड्डी लसूण, 1 इंच आलं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मिरची बारीक चिरून घ्यायची आणि अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घ्यायची. आता सर्वात प्रथम आपण बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता यात टाकूया 1 कांदा किसलेला. कांदा तुम्ही किसून टाका किंवा मिक्सरला वाटून टाका.
कांदा मीडियम आकाराचा घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकली. अर्धा लिंबू आता पिळून टाकूया. 1 चमचा चाट मसाला टाकून घेऊ. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ टाकूया. या सर्व मसाल्यांनी ह्या वड्याची चव अतिशय चटपटीत लागते. त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून घेऊया. आता पुन्हा चवीपुरतं थोडंसं मीठ टाकूया आणि हे सर्व मसाले बटाट्यांबरोबर व्यवस्थित एकत्र करून घेऊ. त्यानंतर आपण यात अर्धा चमचा साखर टाकूया आणि तीही व्यवस्थित एकत्र करून घेऊ. आपला चटपटीत वड्यांसाठी मसाला तयार झालेला आहे.
आता आपण एका बाउलमध्ये डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे घरी दळलेल्या डाळीचं आहे. तुम्हाला हवं असेल तर मार्केटच्या डाळीचं पीठ घेतलं तरी चालेल. त्यात थोडासा हातावरती ओवा चोळून घ्यायचा आणि तो टाकून घ्यायचा. त्यानंतर थोडी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा एक घोळ तयार करून घेऊ वड्यांसाठी. घोळ तयार करताना पिठातील सर्व गाठी मोडून टाकायच्या. आणि हे बघा, इतका पातळसर घोळ हवा आपल्याला. अशा पद्धतीने आपण घोळ तयार करून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवू आणि कढईत तेल तापत ठेवूया. जोवर आपलं तेल तापतंय तोवर आपण आपली जी बटाट्याची चटणी तयार करून ठेवली होती ना तिचे गोळे तयार करून घेऊ. आपल्याला जेवढ्या आकाराचे वडे बनवायचे आहे ना त्या पद्धतीचे गोळे तयार करून घ्यायचे. त्याने काय होईल की वडे काढताना आपल्याला सोपे जाईल. हे अशा पद्धतीने बघा, मी थोडे चपटे करून घेतले. तुम्हाला गोल हवे असेल तर तुम्ही गोल तयार करून घ्या. आता सर्वात प्रथम आपलं तेल तापलेलं आहे की नाही हे चेक करून बघूया. हा तेल व्यवस्थित आपलं कडकडीत तापलेलं आहे.
त्यानंतर आपला एक एक गोळा उचलायचा आणि डाळीच्या पिठातल्या बॅटरमध्ये घोळवून घ्यायचा व्यवस्थित आणि तो तेलात सोडायचा. हे बघा, एका वेळी एक 5 ते 6 वडे बसतील आपले. ह्या पद्धतीने आपण वडे सोडूया, फार जास्त पण नाही सोडायचे. अशा पद्धतीने एक एक करून आपण सर्व वडे तळून घेऊया. वडे टाकून झाले की एखाद्या मिनिटाने एका साईडने तळले गेले की मग त्याला थोडंसं हलवायचं आणि छानपैकी सर्व बाजूंनी कलर येईपर्यंत वडे तळून घ्यायचे. 4-5 मिनिटात आपले वडे तळून होतात. अशाच पद्धतीने आपण सर्व वडे आता तळून घेऊया. हे बघा, आपले वडे छानपैकी तळले गेलेले आहेत आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे. दिसायला किती अप्रतिम दिसतायत आणि चवीला सुद्धा ते तितकेच अप्रतिम लागतील. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील. त्याचबरोबर लाल चटणी आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत. लाल चटणीचा व्हिडिओ मी दोनदा याआधी टाकलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.